हिरव्या पालेभाज्या खायचं म्हटलं की आपल्यापैकी अनेकजण नाकं मुरडतात. यापैकी बऱ्याच भाज्या खाण्याच्या बाबतीत लहान मुलांसह मोठे माणसे खूपच नौटंकी करताना दिसतात. कारल्यानंतर तोंडलीच्या भाजीला खायची म्हटलं की खाण्यासाठी खूपच नखरे करतात. परवलासारखी दिसणारी ही फळभाजी किंचित लहान लहान आणि मऊ असते. हिची टेस्ट खाल्ली तर खूपच भन्नाट लागते. तुम्हाला ही भाजी आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही तोंडली मसाला केला तर नक्कीच बोटे चाखत खाल. अहो, कढई देखील पुसून खाल, इतकी टेस्टी आणि मस्त भाजी. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी इथं तोंडली दोन्ही साईडून कट करून नंतर वांग्यासारख्या याच्यात 4 फोडी करून घेतलेल्या आहेत. आता मी याच्यात पाणी आणि थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालून हे 5 मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवणार आहे. पाणी कोमट असावं, कारण याच्यातला जो चिकटपणा आहे तो या तोंडलीतला निघून जातो. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून हे 5 मिनटं असंच ठेवून देणार आहे, जेणेकरून याचा चिकटपणा निघून जाईल. आता काय करू, एका कढईमध्ये तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही मुरण्यासाठी ठेवलेली जी तोंडली आहेत ती टाकून द्यायची आणि छान परतून घ्यायची. एक 5-7 मिनटं चांगली ही तोंडली मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे, अगदी हलक्या मंद गॅसवर. आता तुम्ही बघताल हे इथं किती खराब पाणी निघालेलं आहे, चिकट सगळं पाणी जे आहे ते निघून गेलेलं आहे. आता छान प्रकारे वाफ काढून घेऊ. तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. मी इथं मध्यम आकाराचा एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आता 2 हिरव्या मिरच्या आणि इथं लसणाची एक कुडी मी सोलून घेतलेली आहे. लसणाचं प्रमाण या भाजीसाठी जास्त असावं, जेणेकरून चव खूप छान लागते. आता तुम्ही नेहमीच कोथिंबीर घेता, पण मी इथं कोथिंबीर न घेता कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत, कारण त्याचा अरोमा फ्लेवर जो आहे तो खूप छान येतो. अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घालून याची छान प्रकारे वाटण करून घेऊया. हे बघा, तोंडली छान वाफललेली आहेत. जोपर्यंत अशी छान प्रकारे तोंडली वाफलून होत नाहीत तोपर्यंत तोंडली छान वाफवून घ्यायचेत. आता हे केलेलं वाटण पहा, एकदम बारीक मी हे वाटण केलेलं आहे. तोंडली देखील खूप छान वाफललेली आहेत, ते एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता सिक्रेट पदार्थ म्हणजे 1 चमचा बेसन घ्यायचं आहे, ज्यामुळे भाजीला बाइंडिंग छान येतं आणि भाजी टेस्टी लागते. आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातले. सर्वात प्रथम अर्धा चमच्याला जास्त जिरं घातले. आता मी थोडंसं अर्धा चमच्याला कमी हिंग घालणार आहे. हिंगामुळे भाजी खूप चविष्ट लागते.
अर्धा चमचा हळद आणि आता केलेलं वाटण घालूया. वाटण घातल्यावर वाटण इतकं छान परतून घ्यायचं आहे, कारण वाटण हे कच्चं आहे, त्यामुळं त्याला तेल सुटेपर्यंत वाटण खूप छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही साईडनी तोपर्यंत हे वाटण छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हा तोंडली मसाला घरी तुमच्या बनवताल नक्कीच वासानेच आजूबाजूची मंडळी देखील तुम्हाला विचारेल की कोणती भाजी बनवताय. मसाला छान परतला आहे. आता बेसिक मसाले घालूया. घरगुती मसाला घातलेला आहे 1 चमचा, नंतर धनेपूड, त्याच्यानंतर थोडासा जो गरम मसाला आहे तो, 1 चमचा गोडा मसाला आणि 1 चमचा इथं मी काळा मसाल्याचा वापर केलेला आहे. आता हे मसाले छान प्रकारे या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. मसाल्यांना देखील जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत तुम्ही हे परतून घ्यायचे. तुम्ही या स्टेजला 2 चमचे पाणी घालून देखील हा मसाला परतू शकता. आता बघा मसाला छान परतलाय. आता घालूया तोंडली. तोंडली आणि मसाला परतताना अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तोंडल्यांना मसाला चांगला लागत नाही तोपर्यंत हे वाटण आपल्याला छान प्रकारे लावून घ्यायचे. बघा आता शेवटच्या स्टेजला घालणार आहोत हे 1 चमचा घेतलेलं बेसन. आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता तोंडल्यांना मसाला देखील व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 2 वाटी इतकं पाणी घालणार आहोत. आपल्याला तोंडली मसाला करायचा आहे अगदी वांग्यासारखा, त्यामुळे पाणी अगदी कमीच घालावं. तोंडली आधीच वाफलून घेतल्यात त्यामुळं आपल्याला पाणी देखील कमीच लागणार आहे. आपण मीठ आता शेवटच्या स्टेजला घातलेलं आहे. हे बघा छान प्रकारे भाजी कशी मस्त वाफलतीये. मंद गॅसवरच आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. नक्कीच न खाणारे देखील ही भाजी अगदी आवडीने खातील, इतकी छान रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी तुमच्याकडे नक्की नक्की ट्राय करा. अहो घरातले छोटेच काय मोठे देखील या भाजीचे अगदी दिवाने होऊन जातील, इतकी ही छान आणि टेस्टी भाजी लागते. त्यासोबतच ही खूप औषधी भाजी आहे, जे की शरीराला आपले भरपूर प्रमाणात पोषक तत्वे देत असते. त्यामुळे ही भाजी नक्कीच तुम्ही अशा प्रकारे जर तुमच्या घरी बनवून सर्वांना खायला घातली तर नक्कीच ते तुमची वाहवा करतील. मग तुम्ही कधी बनवताय तुमच्या घरी तोंडली मसाला? तर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.